ओबीसीतील घुसखोरी थांबवा, जबरदस्तीनं कुणबीकरण करू नका असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. Kunbi नोंदी असलेल्यांनाच दाखले मिळणार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे खोटे दाखले असलेल्यांना मराठा समाजाला मिळणाऱ्या वेगळ्या आरक्षणात टाका, मराठ्यांना जबरदस्तीनं Kunbi करू नका अशी मागणी भुजबळांनी केली आहे.
ते कुणबीकरण थांबवा ना आता. आणि जे नवीन जे काय दिलेले आहे तुमचे हे खोटे दाखले दिले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे जो नवीन मराठा समाजाला तुम्ही जे आरक्षण वेगळं आरक्षण देता आहात त्याच्यात टाका. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसीला धक्का लागणार, अरे धक्का लागणार नाही. मग त्याप्रमाणे जे आहे हे जे Kunbi दाखले दिलेले आहेत मराठा समाजाला, Kunbi मराठा, मराठा Kunbi म्हणून, निदान आताच्या ह्या 2-4 महिन्यामध्ये ते तर सगळं टाका त्याच्यामध्ये.
त्या बाबतीत आपण समाधानी आहात?
नाही, असं समाधानी म्हणजे त्यांना वेगळं आरक्षण देत आहेत काय म्हणून मी समाधानी आहे. मग तो खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण द्या आणि आमच्यातली घुसखोरी थांबवा, हे परत मला तेच म्हणायचं आहे.